विजयदादांनीच मला राजकारणात येण्यासाठी शिफारस दिली, असे मत माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार Shinde यांनी व्यक्त केलं. उत्तर Solapur तालुक्यातील तिरे या ठिकाणी विजयसिंह mohitepatil यांचा वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सवी सत्कार माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार Shinde यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी सुशीलकुमार Shinde बोलत होते. Shinde म्हणाले की दादा आणि मी अनेक वर्ष मंत्रिमंडळात कार्यरत होतो. माझ्यापेक्षा अगोदर विजयदादांनी राजकारणात प्रवेश केला. मी पोलीस खात्यात सर्व्हिसला होतो. त्यावेळी शरद पवारांनी मला तिकीट देण्याचा निर्णय घेतला आणि त्यावेळी स्थानिक लोकांच्या शिफारसी घेण्याचे सांगितले. माझा आणि विजयदादांचा कोणताही संबंध नव्हता. मी त्यांना आणि ते मला ओळखत नव्हते. असे असतानाही मी त्यांच्याकडे गेलो आणि शिफारस मागितली. त्यावेळी विजयदादांनी कोणताही विलंब न करता मला शिफारस दिली. त्यामुळेच मी राजकारणात आलो, असेही Shinde म्हणाले.
दादा आणि मी अनेक वर्ष Maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये होतो. तुम्हाला माहिती नसेल, दादा माझ्यापेक्षा अगोदर राजकारणात होते. ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. मी आपला पोलीसवाला होतो, सब इन्स्पेक्टर होतो. राजीनामा देऊन आलो. आणि शरद पवार हे मोठे, मी कलाकार म्हणणार नाही, पण कर्तृत्वान अशा प्रकारचे नेते आहेत की मला तिकीट द्यायचं म्हणून ठरलं, मी राजीनामा दिलो आणि आता कसं करायचं, तर हे नामदेवरावांनी शिफारस घेतली, नामदेवरावांची घेतली, गरड साहेबांची शिफारस घेतली. पक्षामध्ये आणि प-, सरकारमध्ये काम करणाऱ्या लोकांची शिफारस घेणे आजची महत्त्वाचं होतं. आणि म्हणून विजयदादांना त्यांनी सांगितलं की हे सुशीलकुमार Shinde त्यांना उभं करायचं आहे, तुम्ही शिफारस द्या. त्यांची माझी भेट नाही, कधी भेटलोय नाही. मी पहिल्यांदा भेटलो ते शिफारस घ्यायला त्यांच्याकडून की मला शरद पवारांनी तुमच्याकडे पाठवलं. नाही म्हणाले, ते तयार आहे शिफारस. तर असे दादा की मला न बघता की सुशीलकुमार शिंदेला तिकीट द्यावं म्हणून पत्र लिहिलं, असं क्वचित घडत असतं. नाहीतर किती वरच्या माणसाने सांगितलं की कोण आहे सुशीलकुमार Shinde, कुणास ठाऊक, कशाकरता मी देऊ. पण आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी ते पत्र दिलेलं होतं. ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. चांगली कारकीर्द गाजली त्यांची. नंतर ऐंशीच्या दरम्यान ते Maharashtra च्या असेंब्लीमध्ये आले आणि दादा असताना ते मंत्री झाले. मी पूर्वीचं सांगत नाही, डेप्युटी मिनिस्टर वगैरे बराच इतिहास आहे मोठा.
पण दादानी आम्हा दोघांनाही मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं होतं. अनेक लोक त्यावेळेस सांगायचे, भांडणं लावण्याचं काम मोठं आपले लोक करतात, हा मोठ्या सुरेखपणाने. पण दादानी ते कधी मनावर घेतलं नाही, मीही कधी मनावर घेतलं नाही, आणि विशेष म्हणजे वसंतदादा पाटलांनी कधी मनावर घेतलं नाही.
या कार्यक्रमास माजी आमदार प्रकाश येलगुलवार, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन राजन पाटील, नगरसेवक विनोद भोसले, चेतन नरोटे, शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम बर्डे, माऊली पवार, संतोष पवार, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव यांच्यासह तिरे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरे येथील भारत जाधव यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. यावेळी विजयसिंह mohitepatil बोलताना म्हणाले की माझ्यामध्ये आणि सुशीलकुमार Shinde यांच्यामध्ये कधीही वाद झाला नाही आणि यापुढे देखील होणार नाही. Shinde साहेबांनी आजवर खूप मोठे काम केले आहे. कृष्णा भीमा स्थिरीकरण झाल्याशिवाय Solapur जिल्ह्यातील पाण्याचा आणि शेतीचा प्रश्न सुटणार नाही अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.
राजकारणामध्ये ते पण आले, मी पण आलो. राजकारणामध्ये मोठं होण्याकरता आम्ही कधी प्रयत्न केला नाही, काम करण्याचा प्रयत्न केला. कुठं तरी मिळवायचं म्हणून आम्ही काही प्रयत्न केला नाही, त्यांनी पण नाही, मी पण केला नाही. आपोआप मिळत गेलं, त्यामुळे आम्ही मोठे झालो आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं. आणि म्हणूनच Shinde म्हणाले ते खरं आहे की मतभेद व्हायचं कारण नाही, आज येण्यात पुढे होण्याचे काही कारण नाही. डेप्युटी सी एम असताना, आणखी Shinde साहेब सी सी एम असताना दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आपण या ठिकाणी करून घेतल्या. की कुठलं तर विद्यापीठाचं काम आपण केलं, कृष्णा विस्तीरीकरण योजनेची योजना मंजुरी द्यायचं काम आपण या ठिकाणी केलं. राणे पाटलांनी सांगितलं की आपल्याला पाणी नाही, पाणी शंभर टक्के भरलं, एकशे चौदा टक्के भरलं आणि पाणी अजून सुद्धा मिळणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. याचं कारण जर बघितलं तर पाणी नियोजन नाही, हे खरं आहे. Shinde मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना, मी मंत्री असताना आपण पण चौतीस टक्के पस्तीस टक्के मायनस असताना सुद्धा आपण पाणी द्यायची व्यवस्था आपण केली होती. इथं पुणे जिल्ह्यात सुद्धा पाणी आपण या ठिकाणी आणलं पवारसाहेबांच्या आदेश आशीर्वादानं. पण आज आपण पाहिलं की शंभर टक्के भरून सुद्धा पाणी नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे, होणार आहे. ही परिस्थिती चांगली नाही. पण आपल्याला जर पाहिलं की कृष्णा कृष्णा स्थिरीकरण योजना व्हायला पाहिजे, ते झालं तरच आपलं खरं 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 आहे, नाही काही खरं नाही.
राजन पाटील यांनी आपल्या भाषणामध्ये सुशीलकुमार Shinde आणि विजयसिंह mohitepatil यांचे कौतुक केले. तरुणांना लाजवेल असे ह्या दोघांचं काम असल्याचं त्यांनी उल्लेख केला.
मी आता तरुण बी नाही, कारण तरुणाला लागतोय अशा प्रकारचं दोघांचं व्यक्तिमत्व आहे. वयानं ते पंच्याहत्तरच्या पुढे गेले असतील, परंतु दोघंही कार्यानं पंचवीसच्या मुलाला सुद्धा लाजवतील अशा प्रकारचं कार्य दोघंही करतायत.
आज Shinde साहेब सकाळपासून मला वाटतं निघाले असतील. आत्ता इथला कार्यक्रम करून कदाचित पुढचा कार्यक्रम असेल. दादा मागा सांगितले की सकाळपासून मी कार्यक्रम करत आलोय आणि दोनशे किलोमीटरवरून आलेत. तरी सुद्धा दोघांच्या चेहऱ्यावरचं तुम्ही स्मित बघा आणि मी बघा याच कार्यक्रमाला आलोय सकाळपासून. अशा प्रकारचं दोघांचंही कार्य आहे. या दोघांनी काँग्रेसमध्ये असताना दोघांनी जसं भावाच्या वाटण्या असतात तशा कार्याचा वाटण्या करून घेतल्या. दोघांनी आपलं कार्यक्षेत्र सीमित ठेवलं आणि दोघांनाही अडचण येणार नाही, दोघांच्याही कार्यकर्त्यांना अडचण येणार नाही, अशा प्रकारचं कार्य हे तेव्हाही केलं. आज हे फक्त हे राष्ट्रवादीचं ते काँग्रेसमध्ये, पूर्वी हे काँग्रेसमध्ये दोघं होती, फक्त दोघांच्या वाट वाटण्या वेगळ्या होत्या. अशा प्रकारे दोघांनी दोघांच्याही कार्यकर्त्याला कुठलीही इजा होणार नाही, कुठ अडचण होणार येणार नाही, अशा प्रकारचं कार्य केलं.
प्रारंभी भारत जाधव आणि तिरे ग्रामस्थांच्या वतीने विजयसिंह mohitepatil यांचा सुशीलकुमार Shinde यांच्या हस्ते अमृत महोत्सवी सत्कार करण्यात आला. यावेळी विजयसिंह mohitepatil आणि सुशीलकुमार Shinde यांच्या हस्ते उत्तर Solapur तालुक्यातील काही शेतकऱ्यांना मदतीचे चेक देण्यात आले. तसेच Solapur च्या पाखर संकुल या संस्थेला मदत देखील करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारत जाधव यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. तसेच राष्ट्रवादीच्या वैशाली गुंड यांनी देखील यावेळी मनोगत व्यक्त केले.